सोलापूर शहरातील जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना घडली आहे. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला चाकून भोसकून ठार केलंय. सुहास तुकाराम सिद्ध गणेश राहणार तळे हिप्परगा सोलापूर असं संशयित आरोपीचं नाव असून यशोदा सुहास सिद्ध गणेश असं मृत महिलेचं नाव आहे. ही घटना सोलापूर शहरातील न्यू बुधवार पेठ मंगळवारी सकाळच्या सुमारास घडली आहे. अन्नपूर्णा बाळशंकर वयवर्ष पन्नास यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सुहास सिद्ध गणेश हा अनेक महिन्यांपासून पत्नी यशोदा याच्या चारित्र्यावर संशय घेत होता. त्यामुळे दोघा पत्नी पत्नींवर तक्रार होत होती. मंगळवारी सकाळी या तक्रारीचं भांडणात रूपांतर झालं आणि दोघांच्या संसाराचा भयंकर शेवट झाला. सुहासनं पत्नीला ठार मारून थेट पोलीस स्टेशन गाठला आणि पोलिसांना हकीकत सांगितली. रक्तानं माखलेले कपडे आणि हातात चाकू घेऊन पोलिसांना धक्काच बसला. यशोदाच्या आईनं आणि बहिणीनं तिला शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, मात्र डॉक्टरांनी मृत घोषित केले. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मृत यशोदा यांची बहीण अन्नपूर्णा बाळशंकर यांनी सोलापुरातील जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यशोदा सिद्ध गणेश ही अनेक दिवसांपासून एका मुलीला सोबत घेऊन सोलापूर शहरात पतीपासून विभक्त राहत होती. मंगळवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास यशोदा सिद्ध गणेश हिच्या घरातून जोरात ओरडण्याचा आवाज येत होता. यावेळी अन्नपूर्णा बाळशंकर यांनी यशोदाच्या घरात आत डोकावून पाहिलं असता यशोदा लोखंडी बेड बेडजवळ जमिनीवर खाली पडलेली होती व सुहास सिद्ध गणेश हा त्याच्या हातातील चाकून यशोदा हिच्या पोटात व गळ्यावर वार करून चाकू खुपसत होता. अन्नपूर्णा बाळशंकर यांनी आरडाओरडा करून यशोदा हिच्या जवळ जात जाण्याचा प्रयत्न केला. सुहास यानं हातात चाकू घेऊन म्हणाला की आमच्या मध्ये कोणी आला तर मी सर्वांना खल्लास करून टाकीन, अशी धमकी देत यशोदाला खुपसतच राहिला. काही वेळानं हातामध्ये चाकू घेऊन सुहास सिद्ध गणेश हा घरातून निघून गेला. हातामध्ये असलेला चाकू रक्तानं माखलेला होता. अन्नपूर्णा यांनी आरडाओरडा करून आजूबाजूच्या लोकांना गोळा केले. यशोदा ही रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडली होती. आजूबाजूच्या लोकांनी यशोदा सिद्ध गणेश हिला रिक्षामध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये इथं उपचारासाठी दाखल करण्यात आले. सिव्हिल हॉस्पिटल येथील डॉक्टरांनी यशोदा हिला तपासून ती मयत झाली असल्याचं सांगितले.